एका माजी आमदाराला ब्लॅकमेलिंग करून 1,25,000 रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन जणांवर नगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर या इस्मासह दोन महिलांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी हा वेब पोर्टल तसेच यूट्यूब चॅनल चालवणार असून स्वयंघोषित पत्रकार असल्याची माहिती समोर येत आहे. इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर याने एका माजी आमदाराला धमकावत तुमची अश्लील व्हिडिओ आमच्याकडे आहे, ती व्हायरल करायची नसेल तर 1,25,000 रुपये द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली होती. या गुन्ह्यात इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर याच्यासोबत दोन महिलांचा सुद्धा समावेश आहे. मागील अनेक दिवसांपासून सदर आरोपी फिर्यादीला विविध प्रकारे धमकावत होते. इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर याने यापूर्वी फिर्यादीकडून 25,000 रुपयांची खंडणी वसूल सुद्धा केली होती. उर्वरित रकमेसाठी इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर व त्याच्यासोबत असलेल्या दोन महिलाकडून फिर्यादीला वारंवार मानसिक त्रास दिला जात होता. पैसे द्या अन्यथा तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेल अशी धमकी देऊन खंडणी मागितली जात होती. या त्रासाला कंटाळून माजी आमदाराने रात्री उशिरा कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सदर फिर्यादीवरून इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर, कल्पना सुधीर गायकवाड व बांगर नावाची महिला या तिघांवर 1,25,000 रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.